आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. Jain समाजातील युवक व एका युवतीने घेतली दीक्षा. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील जैन बांधवांच्या वतीने विट्यात वाजत गाजत दीक्षा घेणाऱ्या युवक व युवतीची मोठ्या थाटामाटात वर्षीदानचा वरघडा काढण्यात आला व तदनंतर जैन धर्मांच्या विधी अनुसया स्वच्छेने दीक्षा घेणाऱ्या दोघांनाही दीक्षा देण्यात आली. दीक्षा घेण्यामागचे जैन बांधवांचे मूळ उद्देश तर समाजासाठी भगवान महावीरांनी सांसारिक मोहमायांचा त्याग करून आपले जीवनाचे मूळ उद्देश समाजातील प्रत्येक घटकाचं भलं करण्यासाठी हा उद्देश घेऊन जीवनातील मोहमायांचा त्याग करून दीक्षा घेण्याची परंपरा आजही जैन बांधवांमध्ये कायम असून त्याच उद्देशाने विट्यातील आज एक तरुण व एका तरुणीने आपल्या जीवनातील मोहमायांचा त्याग करून भगवान महावीरांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचा निश्चय केला आहे. स्टार वन न्यूज vartman.
जय जयकार दीक्षार्थी नो जय जयकार, दीक्षार्थी अमर रहे, दीक्षार्थी अमर रहे.
नमस्कार. आज विट्यामध्ये अ, दोन जैन मुलं, एक मुलगा एक मुलगी दीक्षा घेणार आहेत. त्याच्यानिमित्त वर्षीदानचा वरगोडा काढण्यात आला होता. तर वर्षीदानचा वरगोडा यासाठी करतात की भगवान महावीर स्वामींनी जेव्हा संसार सोडून दीक्षा घेतली त्यावेळी त्यांनी दररोज सव्वा करोड सोना मुद्राचं दान केलं होतं. तर त्याचं प्रतिरूप म्हणून दीक्षार्थींच्या हस्ते आपण आज विट्यामध्ये दान वर्षीदानचा वरगोडा काढण्यात आला. वरगोडा म्हणजेच मिरवणूक काढण्यात आली. तर सायलीबेन शहा या वयाच्या विसाव्या वर्षी संसार सुखाचा पूर्ण त्याग करून जानेवारीमध्ये दीक्षा ग्रहण करणार आहे आणि शीतलबाई शहा यांची पण दीक्षा एप्रिलमध्ये होणार आहे. तर त्या त्यानिमित्त आज विट्यामध्ये वर्षीदानचा वरगोडा करण्यात आला.
या दीक्षामागची वय वगैरे काय असते का? किती वयाचे झाले त्याच्यानंतर
असं काही नसतं. आठव्या वर्षापासून, तेच सांगितलं, आठ वर्षापासून कधी आपण दीक्षा घेऊ शकतो. अगदी वनात असेल तर त्याआधी पण घेतात, पण असं काही कंपल्शन नाहीये की वयाची अमकी वर्ष पूर्ण पाहिजे किंवा काय, असं काही नाहीये.
वयाच्या कितव्या वर्षीपर्यंत दीक्षा घेऊ शकतो?
कोणत्याही वर्षापर्यंत तुम्ही दीक्षा घेऊ शकता, त्याला काही एज लिमिट कोणतंही नाहीये. कठीण असते. संसारातल्या कोणत्याही सुखाचा आपण त्याच्यामध्ये वापर करू शकत नाही. पैसा असू दे, संपत्ती, प्रॉपर्टी कोणतीही तुमच्या नावावर नसते. तुम्ही इव्हन अंगावरचे कपडे सुद्धा जे साधूचे आहेत त्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही वेश करू शकत नाही. लाईट, चप्पल वगैरे ह्या गोष्टींचा वापर करू शकत नाही. अशी अवघड असते दीक्षा. तर एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी सगळ्या सुखांचा या त्याग केलेला आहे.
या दीक्षा घेण्याच्या मागचा उद्देश काय असतो?
आत्मकल्याण हाच एक उद्देश असतो दीक्षा घेण्याचा, की अंतिम सुख कोणतं आहे तर मोक्ष मिळवणं आहे आणि मोक्ष मिळवण्यासाठी दीक्षा हाच एक पर्याय जैन धर्मामध्ये सांगितलेला आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.